सर आपण इथं किती दिवसापासून उपोषणाला बसलात कालपासून आपलं नाव काय आहे संजय ज्ञानेश्वरकर गाव गाव माळुंजे पडवळ आमच्या गाव तालुका म्हणजे तुम्ही या ठिकाणी तुमचं उपोषण बसायचं कारण काय कारण आमच्याकडे असणार आपली कोणकेश्वर माळुंगे पडवळ गावामध्ये गेले पंचवीस वर्षापासून त्या ठिकाण आहे आम्ही पण पंधरा वीस वर्षापासून या ठिकाणी लढा देत आहे प्रत्येक ठिकाणी आम्ही गेलो तशी गा सर्कल सगळ्यांकडे गेलो परंतु आम्हाला कोणी या संदर्भामध्ये न्याय दिला नाही आमची शी जमीन त्याच्या लगतच आहे त्या ठिकाणी वस्ती आहे आमचं समाज मंदिर आहे प्रत्येक ठिकाणी या स्टोन क्रिशमुळं आम्हाला धोका आहे आमच्या घरांना तडे गेले मंदिराला तडे गेले शितीचं या ठिकाणी आतोनात नुकसान होते प्रशासनाने याची दखल घेतली नाही पण माझी या संदर्भामध्ये विनंती आहे की प्रशासनाने संबंधित जे प्रेशर आहे ते प्रेशर व कठोरात कठोर कारवाई करून आम्हाला योग्य तो न्याय देऊन आम्हाला त्याच्यातून मुक्त करावं अशी मी आपल्याकडे या संदर्भाबद्दल विनंती करतो आपणास आपण आपना इथे लिहिले पाच जून जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आत्मक्लेश आत्महत्या आपण करणार आहेत तर नाहीच आपल्या मागण्या मान्य झाल्या तर आपला पुढचा निर्णय काय असणार आहे आम्ही राज्यातल्या बहुतेक स्थिती अवस्था अशीच होती अशीच आहे आम्हाला जिल्ह्यात जिल्ह्यातलं काही स्टोन प्रेशिलचे चित्र असं पाहायला मिळालं की खूप नुकसानधारक आहे त्याच्यामुळे खूप प्रदूषण वाढ होऊन वातावरण पूर्णतः दूषित करण्याचं काम त्या उद्योगाकडून होत असल्यामुळे याचा अभ्यास केल्यानंतर असं लक्षात आलं की जे फार भयानक चित्र आहे आणि त्यातून आंबेगाव तालुक्यातील महालुके पडवळीतील अतुल कराळे अतुल स्टोन प्रेशलचा त्या शेत त्यापासून बाधित असलेल्या शेतकऱ्यांचा माझा संपर्क आला त्यांच्या वेदना समजल्या त्यांना खूप त्रास झाला गेल्या पंधरा वीस वर्षापासून किंवा पंचवीस वर्षापासून ते तिथं शेती करतात कायमसूर किंवा यश पण हा उद्योग तिथं गेल्यानंतर त्यांच्या शेतीचं पोटाचं नुकसान झालं त्यांच्या दूध मोठा परिणाम झाला त्यांचं जरक्षरश जगणंच दुष्क भयानक आवश्यक केलेली आहे त्यांनी त्यांची भेट झाल्यानंतर वारंवार तक्रारी करू नये त्यांना न्याय मिळाला नाही की मला समजल्यानंतर पर्यावरण समजते अंतर्गत आपण त्यांना न्याय देण्यासाठी त्यांच्या त्या याला एक मार्गदर्शक म्हणून एक सहकारी म्हणून आपण त्यांना त्याच्यासाठी आपण प्रयत्न करतो पर्यावरण संस्थेच्या अंतर्गत आणि जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आम्ही आवाज उठवण्यासाठी शासनाला जागं करण्यासाठी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आत्मक्लेश आनंद अन्न आनंद्या आत्मत्याग आंदोलन जे जाहीर केलं आहे ते उद्या पाच जून रोजी दिनानिमित्त आम्ही आत्मत्याग करण्याचं निश्चित केलेलं आहे की शासनाने किमान मी आत्म आत्महत्याग केल्यानंतरही जरी जाणवं आणि हे स्टोन प्रेशरचे समाजावर होणारा अन्याय कमी व्हावा बंद व्हावा यासाठी आम्ही तो आत्मजाग आंदोलन आत्मज्यागाचा निश्चित केलेला आहे शासनाने आज तरी तरी दखल घेतली नाही कालपासून पण आज किमान दखल न घेतल्यास उद्या केव्हाही आत्मजाग आंदोलन करायची तयारी आम्ही ठेवलेली आहे आणि निश्चित आम्ही ती करणारच आहोत आपण या ठिकाणी उपोषणाला बसतात आपलं नाव काय आहे माझं नाव किरण रामचंद्र डोके पडवाचा एक एकवाडीतला एक ड्रायव्हरशी तुम्हाला इथं बसल्यापासून काय समस्या आणि तुमच्या तुम्हाला असं काय वाटतं शासनाने काय करायला पाहिजे तुमच्यासाठी कृष्णाने ऑलरेडी तसं सरपडी गजर आज महात्मा फुले करा एक केशर आहे हे केशर आमच्या माझ्या घराच्या जवळपास आहे माझ्या घराची किंवा माझ्या वस्तीची किंवा माझ्या सार्वजनिक मंदिराची अवस्था आता बघितली आहात तर माझं वैयक्तिक कधी खाली पडं माझं दहा माणसा कधी उद्वातोय आणि याची भीतीने मी आज आजाद मैदानात आंदोलन करायला बसतो आहे पण मला शासनाने अजून आम्हाला न्याय ना दिला नाही आम्ही दोन ना दिवस झाले इथे तरी चौकशी विचारपूस केली पाहिजे आज पंचवीस वर्ष आम्ही जणतो आहे पंचवीस वर्षामध्ये आम्ही तहसीलदार ग्रामपंचायत पुन्हा अधिकारी सर्व नको तिथे जाऊन आम्हाला कुणी विचारत नाही अशी भयान परिस्थिती आहे शासनाची आहे त्याच्यामुळे आमचा आत्महत्या करायचा सुद्धा आमचा प्लॅन आहे अहो त्या घरातील कुटुंब मग आजात मैदानातच आत्महत्या करतो ना काय फरक पडणार आहे आम्हाला जिथं मरायचं तिथं मरायचं शासन तर विचारच करत नाही कुठल्या गोष्टींना आम्हाला जगायचं तर जायचं कुणाकडं कुणाकडं न्याय मागायचा आम्ही आजात मैदानात सुद्धा माझी आत्महत्या करायची तयारी आहे